शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की कागदी कप किंवा त्याला आपण ग्लास म्हणू, ते घालायची काही आवश्यकता नाही. आपण रोप लागवड करीत असताना सुरुवातीला मल्चिंग पेपरला होल पाडल्यानंतर लगेच कोरडी माती भरून घेऊ शकतो आणि मोटर चालू करू शकतो. आणि मोटर चालू केल्यानंतर रान भिजल्यानंतर आपल्याला लागवड करता येते. आणि कागदी कप किंवा ग्लास जे म्हणतो आपण, तर ते लावण्याची अजिबात गरज नाही, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर एका दादाची कमेंट आली की आळवणी कशी करायची. त्यांचा बी एक प्रश्न एका अर्थी बरोबरच आहे. आपण जर डायरेक्ट माती टाकून होलं भुजून जर पिकाची लागवड केलो तर आळवणी कसं करायची, हे एक त्यांचा प्रश्न आहे आणि तो एकदम बरोबरच आहे. तर माती टाकल्यानंतर, रोप लागवड केल्यानंतर आपल्याला तिथं थोडासा खड्डा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हो का, अशा पद्धतीनं. आता ही सुरुवातीला माती टाकलेली आहे आणि माती टाकलो आपण. ही माती टाकल्यानंतर रोप लागलो, रोप लावल्यानंतर तिथं थोडासा आपल्याला अशा पद्धतीनं खड्डा करून घ्यायचा आहे. खड्डा केल्यानंतर तिथं थोडासा खड्डा झाला की हो का, अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी आळवणी करता येऊ शकते, अशा पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, साधा एक प्रश्न आहे आणि त्याला उत्तर देणं माझं काम आहे. तर पैशाची बचत 100% होणार आहे, करता होणार आहे. तर जवळपास मागच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहे, कपाचं कशा पद्धतीने 60-70 रुपयाला कप पडलेला आहे आणि लागवडीसहित ती 1 रुपयाला पडलेला आहे आणि 8-15 दिवसातून ते आपल्याला कप काढूनच टाकायचं आहे. तर ती सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यांना माझं खरं वाटलं की बायला माती टाकून करणं योग्य आहे, पण त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आला की आळवणी कशी करायची. तर लागवड करतानाच अशा पद्धतीनं माती टाकल्यानंतर थोडं गार करून घ्यायची आपल्याला ह्या ठिकाणीच, आणि त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा नंतर आळवणी करायला सोपं जाते. हो काही अशा पद्धतीने 50 ते 60 ml पाणी हे झाडाच्या बुडाला बसलं पाहिजे. अशा पद्धतीनं थोडासा खड्डा करून घ्या आणि बाकीचा राऊंड जे आहे ते माती टाकून पूर्ण भजून घ्यायचं होल, जेणेकरून मधले जे मल्चिंग जे वाफ निघणार आहे, गरमी आहे, तर ती वर येऊन आपल्या झाडाला करकंडा पडू नये. अशा पद्धतीनं ही काळजी घेऊन करायचं आहे. कारण 1 रुपयाला एक ग्लास म्हणलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचे 2000 रोपटे, 3000, 5000 असे एकरी खर्च येऊ लागला. मग त्याच्या करण्यापेक्षा ही सगळ्यात भारी राय आहे. अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर मला वाटतं की दादाच्या कमेंटला आपण एक बरोबर उत्तर दिलेलं आहे आणि आम्हीसुद्धा अशा पद्धतीनंच आळवणी.